विन्सन ग्राफिक्सच्या वतीन 14वो गोवा मराठी चित्रपट महोत्सव जावपाचो आसा आनी ताजी माहिती दिवपा खातीर आमी ही पत्रकार परिशद आयोजीत केल्या. म्हजे बरोबर आसात विन्सनचे मुख्य संजय शेटये, तशेंच विनोद उर्फ श्रीपाद शेटये आनी आमचे विन्सनचे एक अधिकारी आनी चित्रपट महोत्सवा कडेन सदांच निगडीत असलेले सचिन चाटे आनी हांव उदय म्हांबरे. अंदू 9 आनी 10 ऑगस्टाक गोवा मराठी चित्रपट महोत्सव पणजेन जातलो आनी ह्या चित्रपट महोत्सवाचें उद्घाटन आयनॉक्सान जातलें. गोंयचे मानादीक मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांच्या हस्ते उद्घाटन जातलें आनी ह्या उद्घाटन समारंभाक आनी एक मुख्य हस्ती येवपाची आसा, ताजे विशीं मागीर संजय शेटये सांगतले. वेगवेगळे 15 सिनेमा ह्या महोत्सवांत दाखयतले, जातूंत सामके नवे अजून प्रदर्शीत न जाल्ले अशेय चित्रपट आसात आनी काही चित्रपट प्रदर्शीत जाल्यात पूण जांकां रसिकांचो खूब प्रतिसाद मेळ्ळा आनी खूब जाण ते चित्रपट गोंयांत पळोवंक सोदतात अशेय कांय चित्रपट आसात. ताजे विशीं म्हायती सचिन चाटे दितले. हांव हो मायक संजय शेट्टी हांचे कडेन दिता की उद्घाटन समारंभाक जे मुख्य सोयरे येवपाचे आसा तांचे विशीं तांणी म्हायती दिवची.
नमस्कार आणि पयलीं सॉरी लेट जालो.
तो सकल कर, सकल चालू.
So as a chief guest म्हणून आमी अक्षय कुमाराक आपयल्ले आसा आनी जवळ 90% तेंच्यांनी हय म्हटलां. अक्षय कुमार ह्या हेतून आपयला की अक्षय कुमारूय एक मराठी पिक्चर करता, सो ऑक्टोबरान तो लॉन्च करतलो एक मराठी. सो ताका आमी हें केल्लो रिक्वेस्ट की चीफ गेस्ट म्हणून येवचो. तेणी आयज तर हय म्हटलां आनी त्याच करून येतलोच तो. प्लस उदयान सांगल्या प्रमाणे आमी जवळ जवळ 15 ते 16 अजून वाडूं शकता पिक्चर नवे 60-70% सगळे नवे आसा. प्लस एक वर्ल्ड प्रिमियर करतलो आमी नवो सारको, म्हणजे एकदम नव्या पिक्चराचो. आनी 8 तारखेक 9-10 फेस्टिवल आसतलें आनी 8 तारखेक आमी एक वर्कशॉप करतले for film maker, short film maker, reel जे करता तेंच्या खातीर एक एआयचे वर्कशॉप करतले. त्या वर्कशॉपा बद्दल सचिन चाटे चड म्हायती दितलो सध्या.
प्रेसाकूय आसा, फ्री फॉर ऑल. म्हणजे तुमकांय म्हणजे AI related dubbing, sound तेचेर आसतलो. सो व्हेरी एक बरो रिसोर्स येतलो करपाक. 8 तारखेक चड करून हांगाच ESGनूच करतले आमी. हय, फ्री फॉर ओपन फॉर. हय, नोंदणी सुरू करतले आमी. आमचे बुर्रा म्हणून आमचें एप आसा. इवन रजिस्ट्रेशन फॉर फिल्म फेस्टिवलूय आमी बुर्रा हे एपा थ्रूच करतले. 20 तारखे पासून सुरू जातले. सो आमी आतां सद्या तुमकां एक 12 एक पिक्चराची नांवां दिल्या, पण तेतूर आनी वाडटले भितूर, कित्याक कन्फर्मेशन आमकां येत आसा. म्हणजे जवळ जवळ आमकां 25 चित्रपट आयिल्ले आमची दाखया नवे नवे सगळे. सो आमी जस्ट शॉर्ट लिस्ट करून ते फायनल करता. एक नेक्स्ट 2-3 दिसान आमी फायनल लिस्ट जातले आमचे.
कितले टार्गेट दवरले तुमी मुवी दाखोवपाचे?
एक 15 तरी दाखयतले, 15 मिनिमम 15. तेच्या खातीर आयनॉक्स 2 बूक केला आनी मेकॅनिक्स.
आयनॉक्सांतली एकूच स्क्रीन?
चड करून 2 करतले, कित्याक चड पिक्चरां आसा न्हय.
आयनॉक्साचे 2 स्क्रीन.
हय, आयनॉक्स 2 आनी मेकॅनिक्साचे 2. इनॉग्रेशन आयनॉक्स 2, आयनॉक्स 1 सॉरी, सकाळी 10. म्हणजे ह्या फावटी आमी पयल्या फावटीच आमी सकाळी करता, 9 तारखेक 10 आनी कंटिन्यू.
आनी स्पेशल अवॉर्ड्स ह्या फावटी कितें आसा?
ओ हां, सो लोकशाही हे TV channel आहा न्हय, so they are one of the हे पार्टनर आमचे स्पॉन्सर. ते लोकशाही अवॉर्ड ते नेक्स्ट डे करतले, म्हणजे तेंच्या हितून आमचे अवॉर्ड ना पिक्चराचे, लोकशाही अवॉर्ड करतले. आनी हां, आनी लायफ टायम अचिवमेंट अवॉर्ड आमी ह्या वेळार डॉक्टर मोहन आगाशेक दिल्लो आसा. सो अजून काय? सो जर अवॉर्ड हे आमचे वर्कशॉप
वर्कशॉप आणि सिनेमा.
हां, सिनेमा.
जसं संजयने सांगितलं, जवळजवळ 15 सिनेमे कन्फर्म आहे. तुमच्या जे प्रिंटआउट दिलं तुम्हाला त्याच्यात त्यातले पुष्कळ वेगवेगळे सिनेमे आहेत. म्हणजे काही काही जे पॉप्युलर आहे ते पण आहे. गुलकंद वगैरे खूप हिट झाला होता मराठीमध्ये. असे पुष्कळसे पण सिनेमे आहेत जे अजून रिलीज व्हायचे आहेत. तर मराठीमध्ये तुम्ही बघाल की वेगवेगळे सिनेमे आले आहेत. There are art films also, there are popular films also, there are social films also. तसे आम्ही सगळे घेतलेले आहे. काही नावं सांगतो तुम्हाला. त्याच्यात स्थळ, स्थळ जयंत सोमलकरचा स्थळ, त्याला टोरंटो इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये नेटपॅक अवॉर्ड मिळाला होता. म्हणजे this is the first film, Marathi film which won an award there. So that is going to be screened. It's nice film about arranged marriages. मग छत्रपाल निनावेचा घात म्हणून होता, त्याला बर्लिनला अवॉर्ड मिळाला, तो पण आहे. मग घरात गणपती जो इफीला बेस्ट डेब्यू डायरेक्टरचा अवॉर्ड मिळाला होता, तो पण आहे. दोन अशी फिल्म आहेत जे रिअल लाईफ स्टोरीजवर इन्स्पायर्ड आहे आणि ते खूप छान आहे दोन्ही. एक आता थांबायचं नाही आणि दुसरा आदिनाथ कोठारेंचा पाणी, हे दोन पण आहे. बाकी असे पुष्कळसे फिल्म आहे जे गोव्यामध्ये रिलीज झाले नाही. हे बहुतेकशे याच्यातले गोव्यामध्ये आलेले नाही आहे. स्थळ फक्त मला आठवते साऊथ गोवामध्ये आला होता, नॉर्थला आलाच नाही. घात रिलीज झालेलाच नाही गोव्यामध्ये. घरात गणपती गोव्यामध्ये आलेलाच नाही आहे. 1 2 3 4 तो पण गोव्यामध्ये रिलीज झालेला नाही आहे. कुर्ला ते वेंगुर्ला अजून रिलीज व्हायचा आहे. धर्मस्य, ज्याच्यात किशोर कदम आणि छाया कदम आहे, दोन मोठे स्टार्स आहे मराठीचे, तो अजून रिलीज व्हायचा आहे. स्नो फ्लावर, ज्याच्यात छाया कदम आहे, गजेंद्र हिरे यांनी डायरेक्ट केलेली फिल्म आहे ती, जी सायबेरियाला वगैरे जाऊन त्यांनी शूट केली होती, तो पण आहे. सिनेमान, ज्याच्यात किशोर कदमचा लीड रोल आहे, ती पण फिल्म आम्ही दाखवणार आहे. तर हे काही 14-15 फिल्म म्हणजे ऑलरेडी झालेले आहे. पुष्कळशी वर्ल्ड प्रीमियर्स पण आमचा करायचा प्रयत्न आहे, 3-4, पण त्याच्याबद्दल अजून डिस्कशन चालू आहे, कारण अजून एक महिना आहे फेस्टिवलसाठी आणि त्यांचं प्रीमियर केव्हा होणार आहे, म्हणजे रिलीज केव्हा होणार आहे, त्याप्रमाणे मग आम्ही एक 3 किंवा 4 वर्ल्ड प्रीमियर्स पण करू. जसं आम्ही 22मध्ये एक, म्हणजे त्याच्या आधी पण दरवेळेस GMFFला आम्ही 3 किंवा 4 ॲटलिस्ट वर्ल्ड प्रीमियर्स करतो, म्हणजे फिल्म अजून कुठेच रिलीज झाली नाही तसे फिल्म्स दाखवतो, तर ते पण आहे. आणि आर्टिस्टमध्ये
सो दर वर्साप्रमाणे सगळे top artist of Marathi film industry येतले. इनफॅक्ट तेच आमकां फोन करता, केन्ना तुमचे चित्रपट, तुमकां खबरच आसेल केन्ना, अशें म्हणजे तांकां उत्कंठा आसता येवपाचें. सो जवळ जवळ कन्फर्म केल्ले आमी नांवां दिल्या, प्रसाद ओक, सोनाली कुलकर्णी, छाया कदम, किशोर कदम, मिलिंद शिंदे, रोहिणी हट्टंगडी, जितेंद्र, आदिनाथ कोठारे, सुबोध भावे, सई तामणकर, रवी जाधव आसा, भूषण प्रधान, मृणाल कुलकर्णी, हे सगळे तेंच्यांनी कन्फर्म केल्यात ते येतलेच म्हणून.
सचिन सर, ही दोन जे फिल्मां म्हणले घरत गणपती आनी आतां थांबायचं नाही, ते OTT release जाले न्ही ते?
स्क्रीनवर, हा, मोठ्या स्क्रीनवर रिलीज झाले नाही. काही काही म्हणजे काही फिल्म झालेले आहे OTTवर, पण इथे आणि एक चान्स आहे की तुम्हाला डायरेक्टर आणि कास्ट क्रू बरोबर इंटरॅक्ट करायची पण संधी मिळते. आमचा उद्देश असा आहे की नुसतं फिल्म दाखवायची नाही, कारण काही काही फिल्म जसं तुम्ही बरोबर म्हटलं OTTवर आलेले आहे, पण सगळ्यांकडे एक तर OTTचा ॲक्सेस नसतो, because they are mostly on Amazon प्राईमवर. Not everybody has access to Amazon Prime तसं. आणि plus you will get a chance to interact with the cast and crew and with the director also. यांचे पण म्हणजे कास्ट अँड क्रू अँड डायरेक्टर येणार आहे. तर it's not only about showing film, it's also about giving an opportunity to the audience. आणि जसं तुम्ही बघितलं आहे इतके वर्ष, म्हणजे there is practically nobody from the Marathi film industry who has not graced GMFF in the last 13-14 editions. म्हणजे राईट फ्रॉम अमोल पालेकर, मोठे मोठे कोणी म्हणा, सगळे आलेले आहेत. तर this will give another opportunity for people to interact with the audience.
Sir, आनी कितें डिफरंट कितें आहे फावटी, कारण मदीं गॅप जालो तितून नव्यान कितें?
तो वर्कशॉप आसा, वर्कशॉप.
Sir, हां, visualdub.ai म्हणून एक वेबसाईट आहे, म्हणजे it's a production company only. So they are doing a lot of work. They work with Kesari 2, they are doing War 2 also.
सो ते एक वर्कशॉप करतील AIवर. आता AIचा युजेज खूप आहे कंटेंट क्रिएटर्सला पण, त्यांना म्हणजे ऑटोमॅटिक डबिंग करून देईल ते, it's huge, म्हणजे the gamut of it is खूप मोठं आहे ते. तर AI तुम्हाला कसं यूज करता येईल right from content creators, reel makers to film people. मी जसं म्हटलं की visual dub AI is working with Bollywood also, केसरीमध्ये किंवा वॉर 2मध्ये वगैरे त्यांनी काय केलं आहे, कसं केलं आहे आणि how a common person who is making reels or creating content or a film maker also can use that. So that's what the workshop is going to be about.
याच्यापूर्वी अनेक जण असे प्रायोजक तुमचे होते, गाडगीळ म्हणा आणि कोण, यावेळी कोण प्रायोजक वगैरे काय नाही?
प्रायोजक लोकशाही आसा सध्या, मागीर सोसायटी टी आणि सित्रॉन कार तेंच्या बरोबर चालू आसा. जातलें म्हणजे आमी हे एक 8 दीस जाले सुरू केला. सो खूब जाणांनी आमकां म्हणजे फायनल करपाचें आसा. जशें काय फिल्म सुद्दां नवे सारके ब्रँड न्यू म्हणटा ते राव साहेब, मागीर दृश्य अदृश्य हे सारके रिलीज जावकूच ना, ते सप्टेंबरान जावपाचें, पण ते आमच्या फेस्टिवलाक प्रिमियर करपाक सोदता.
तर एक आसा की हे फेस्टिवल खरेंच खूब एक बरें फेस्टिवल म्हणून पळयताले, गॅप उरले, what was the reason? कारण गोंयान अशे तरेचे फेस्टिवल घडोवन हाडप मुश्कील जाता बी.
ना ना तशें ना, गॅप उरले म्हणजे आमकां हें वेन्यू मेळपाक मातसो प्रॉब्लम जालो. सो आमचो मेकॅनायज अंडर रिपेर आसले, plus INOX was not available जेन्ना आमकां जाय आसलो तेन्ना तेंचे फूल आशिल्ले. कला अकादमी तर was under repair. So venue खातीर आमकां प्रॉब्लम जालो. तर लास्ट इयर पासून आमची तयारी म्हणजे एवरी इयर तयारी आसता, पूण वेन्यू अवेलेबल नासता. आयनॉक्स जेन्ना ते टॉप हिंदी फिल्म रिलीज जाता न्ही तेन्ना ते don't give it, only एकूच शो खातीर दिता, पण ते एक थिएटर घेवन आमचें चलना. सो तेच्या खातीर ते फुडें फुडें वचीत रावले.
ह्या फावटी कला अकादमीन काय आशिल्लें?
ना, कला अकादमी रिपेराक हें आसा न्ही, मेंटेनन्स.
आनी एक आमची परंपरा आसा इतले वर्सां की आमी गोवा मराठी चित्रपट महोत्सव जरी आसलो तरी गोंयकार किंवा गोंयाक रिलेटेड अशें कितें तरी आमी चड करून ह्या सिनेमा महोत्सवान दाखयतात. तर अंदू वर्सा पोरूं इफ्फीन जो एक कोंकणी लघुपट दाखयल्लो किशोर अर्जुन हांचो एक कप च्या, तोय ह्या महोत्सवान दाखयतले. आनी त्या शिवाय शर्व शेटये हांणी हो एक यंग गोंयचो निर्माता, ताणें तयार केल्ले एक हिंदी ल्हानशें लघुपट आसा तो कर्ज म्हणून, तोय दाखयतले.
शेट्टी साहेब, भविष्यात विन्सन वर्ल्डचा एखादा मोठा मराठी चित्रपट या महोत्सवात बघता येईल?
जरूर चालू आहे.
Next year world premiere विन्सनचाच असेल.
पण कोण असणार काय?
ते आहेच, ऑडिशन चालू करणार आम्ही. तुम्ही पण हे करू शकता.
कितले वर्ल्ड प्रीमियर हा
नाही, असं आमच्याकडे आता 4 आयिल्ले आसा, तितूंतले आमी एक 2 सिलेक्ट करतले.
दोनूच सिलेक्ट?
हय.
Only 2 world
2 world premiere.
आणि त्यातले पुष्कळशे जे गोव्यात अजून दाखवलेच नाहीये, जसं घात 1 2 3 4 हे गोव्यामध्ये कुठेच दाखवले नाही, स्क्रीन झालीच नाहीये. घात आहे, 1 2 3 4 आहे, एप्रिल मे 99 रोहन मापुसकर, राजेश मापुसकर मी प्रोड्यूस केलेली फिल्म आहे ती, ती दाखवलीच नाही. स्नो फ्लावर अजून दाखवला नाही गोव्यामध्ये, सिनेमान अजून गोव्यामध्ये दाखवला नाही आहे, कुर्ला ते वेंगुर्ला दाखवला नाही आहे, धर्मस्य दाखवला नाही आहे. ते पुष्कळशे म्हणजे it may not be a world premiere, they may have travel to other festival but they have not been shown in Goa yet. तो गोवावाल्यांसाठी it's like a world premiere.
गोंयचे कितें फिल्म्स हे जायना मराठी प्रोड्यूस जायना
सध्या ह्या वर्सा ना, करूंक ना, ह्या वर्सा ना, मराठी ना, कोंकणी आसते,
कोंकणी आसता, मराठी इतले जायना प्रोडक्शन.
पण जावं शकता, लोक आतां करता, खूब जाणां करता आनी गव्हर्मेंटूय सपोर्ट करता न्ही ताका. फिल्म फायनान्स स्किमूय सुरू केल्या परत. सो पुढच्या वर्सा 4-5 गोंयची सुद्दां आसूं शकता.
Okay, thank you.
Thank you. Thank you. Thank you.
तुमकां मातसो उशीर जालो. रात.